प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र. पाचव्या टप्प्यातील दिंडोरी लोकसभेची निवडणूक पार पडत असल्यामुळे येवला तहसील कार्यालयाच्या आवारात आज मतदान प्रक्रियेची पूर्वतयारी करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी येवले तालुक्यात तब्बल तीनशे वीस बूथ तयार करण्यात आली असून अडीच हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदान साहित्य वाटप करण्यासाठी अठरा टेबल लावण्यात आले असून ईव्हीएम मशीन, व्हीव्हीपॅट आणि इतर साहित्यांचे वाटप करण्यात आले. येवला विधानसभा क्षेत्रातून टेक येवला विधानसभा सभा क्षेत्रातून तीन लाख पंधरा हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन सहाय्यक निवडणूक अधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी केलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
निवडणूक दोन हजार चोवीस करता एकशे एकोणावीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या म्हणजेच वीस मे या दिवशी मतदान प्रक्रिया घेण्यात येणार आहे. यासाठी येवला विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे वीस मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष, तीन कर्मचारी, शिपाई व पोलीस कर्मचारी अशा प्रकारच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. सर्व मतदान कर्मचारी मिळून जवळपास अडीच हजार कर्मचारी नेमणूक करण्यात आलेले आहेत. याशिवाय पोलीस बंदोबस्ताच्या संबंधात एक डी वाय एस पी, चार पी आय, दहा पी एस आय, साडेचारशे पोलीस आणि तीनशे होमगार्ड यांच्या मदतीने अतिशय चांगल्या प्रकारचा बंदोबस्त पोलीस विभागाने या ठिकाणी केलेला आहे. याशिवाय प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी मतदारांना मदत करण्यासाठी थांबणार आहे. मी आपल्या माध्यमातून येवला तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण उद्या आपल्या सहकुटुंब सहपरिवार मतदान केंद्राच्या ठिकाणी येऊन आपण मतदान करावे व आपला लोकशाहीने दिलेला आपला जो पवित्र हक्क आहे तो बजवावा. धन्यवाद.